जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोलीहून. गडचिरोली शहरामध्ये तिरंगा सायकल यात्रेने निर्माण केला देशभक्तीचा उत्साह. तिरंगा सायकल यात्रा तीनशे सायकल स्वारासह गडचिरोलीत देशभक्तीचा आनंदमय वातावरण. प्रदूषणमुक्त भारताचा संदेश देत तिरंगा सायकल यात्रा गडचिरोलीत यशस्वी. तिरंगा सायकल यात्रेचे आयोजन उदयजी धकाते यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली संपन्न झालं. प्रदूषणमुक्त भारताचा संदेश आणि विद्यार्थ्यांमधील जनजागृतीचा हेतू घेऊन सायकल स्नेही मंडळ गडचिरोली यांच्या वतीने मंगळवार रोज बारा ऑगस्ट रोजी तिरंगा सायकल यात्रा आयोजित करण्यात आली होती. यात्रेचा शुभारंभ इंदिरा गांधी चौकातून नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी जयवंत काटकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. इंदिरा गांधी चौक, पटेल सायकल स्टोअर, आठवडी बाजार, कारगिल चौक, विश्रामगृह, इंदिरा गांधी चौक असा मार्गक्रमण करत विद्यार्थ्यांनी संदेश दिला. यावेळी आयोजक मंडळाचे जिल्हा सचिव उदय धकाते, वसंत विद्यालय महिला महाविद्यालय, विद्याभारती कन्या हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, फुले आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय, राणी दुर्गावती कन्या हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय अशा विविध शाळा महाविद्यालयातील सुमारे तीनशे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका तसेच नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. याशिवाय अनेक सायकल प्रेमींनीही यामध्ये सहभाग नोंदविला. यावेळी प्राचार्य योगेश पाटील यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक विलास पारखी, उपेंद्र रोहनकर, सुनीता साळवे, योगिता दशमुखे, विजय साळवे, उपेंद्र रोहनकर, मुख्याध्यापिका सुचिता कांबळी आदी मान्यवर मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.